Corporate वर्ल्डमध्ये ना आपण दोन कॉन्सेप्ट खूप वेळेला वापरतो, ते म्हणजे लीडरशिप क्वालिटीज आणि टीम प्लेअर. आपण नुसतंच हुशार असून चालत नाही, तर आपल्या बरोबरच्या सगळ्या लोकांना एकत्रितपणे बांधून चांगला प्रोजेक्ट डिलिव्हर करणं ही पण एक कला आहे. बटाटा किंवा पोटॅटो असा एक एक नंबर टीम प्लेअर इन्ग्रेडियंट किंवा साहित्य. कुठल्याही साहित्याबरोबर ह्याची जोडी सेट करा, एक नंबर ट्युनिंग सेट करतो आणि प्रॉडक्ट बेस्ट असं डिलिव्हर करतो. तर अशा टीम प्लेअर बटाट्याची एक वेगळ्या धाटणीची फ्राय भाजी आज आपण करतोय. साहित्य अगदी बेसिक, चव सुपर डुपर हिट, वेळ मोजून अगदी दहा मिनिटं आणि कष्ट किंवा एफर्ट्स अगदी नगण्य. ही भाजी नुसता व्हिडिओ बघून कदाचित अंदाज येणार नाही एवढी छान लागते, त्यामुळे जरूर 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 करून पहा. चला तर मग करूया बटाट्याची फ्राय भाजी रेसिपीची सुरुवात करू. Welcome back to my channel Food Stories by Pallavi Kaushik. सगळ्यात पहिले घेतोय बटाटे. बटाट्याचे साल मी काढून घेतलेले आहेत. बटाटे चिरल्यानंतर काळे पडू नये म्हणून पाणी घेतलंय, त्यामध्ये आपण घालूया मीठ, घालूया हळद आणि मिक्स करून घेऊ. बटाटे यामध्ये आपण थोडेसे स्टायलिश कापतोय, त्यामुळे ना अशा पद्धतीने कापून घेऊ. फ्राईजला कसे चिरतो तसे चिप्सला तसे आपण बटाटे ह्यामध्ये चिरून घेऊया. असे सगळे फ्रेंच फ्राईजला किंवा फिंगर चिप्सला कापतो तसे बटाटे आपण चिरून घेतलेले आहेत उभे उभे. आपण आता हे पाण्यात घालूया. ह्या कांदा पण आपल्याला उभा उभा चिरायचा आहे. कांद्याचा हा पिवळा पाट पहिले काढून घेऊ आणि असा उभा उभा चिरायला चालू करू. जास्त बारीक नाही चिरला तरी चालेल. असा सगळा कांदा आपण असा उभा उभा चिरून घेतला आहे. खूप जास्त बारीक किंवा खूप जास्त जाड पण चिरलेला नाही. सिमिलरली आपल्याला टोमॅटो पण उभा चिरून घ्यायचा आहे. असा आपण कांदा आणि टोमॅटो उभा उभा चिरून घेतलाय. एक पॅन घेतलाय आपण, घालूया तेल. तेल तापलं की घालूया जिरे, घालूया कांदा आणि टोमॅटो दोघंही. आणि आता त्याच बरोबरीने ॲड करूया बटाटा पण. परतून घेऊया आपण व्यवस्थित, मिक्स करूया एकत्र.
आता घालूया लाल मिरची पावडर. तुमच्या तिखटाच्या हिशोबाने टाका, तिखट केली तरी पण चालते, छान लागते भाजी. घालूयात हळद. आणि ह्या भाजीतला सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट तो म्हणजे पावभाजी मसाला. आता परत एकदा नीट मिक्स करून घेऊ आपण. मसाला व्यवस्थित या भाज्यांना कोट होऊ देऊ. घालूया चवीपुरतं मीठ, अगदी कळे ना कळे साखर. परत एकदा परतून घेऊ. नीट परतून झालं की बरोबर कांदा आणि टोमॅटो त्याचं त्याचं पाणी रिलीज करायला चालू करतील आणि त्या मस्तपैकी पाण्यामध्ये आपला बटाटा शिजणार आहे. ठेवूया झाकण. अंदाजे पाच ते सात मिनिटांनी आपण झाकण काढूया. परत थोडंसं आपण परतून घेऊया. या स्टेजला आपण चेक पण करूया की बटाटा शिजलाय का. एक असं दाबून बघूया तर तो मोडला जातोय म्हणजे शिजलेला आहे. आता आपल्याला ओपनवरती झाकण न ठेवताच भाजी ठेवायची आहे, जेणेकरून हे एक्स्ट्रा जे जे पाणी आहे ते आटेल आणि भाजीला एक असा सबस्टन्स प्राप्त होईल. हळूहळू भाजीतलं पाणी कमी होऊन भाजीला अशी एक चमक प्राप्त होते. अंदाजे आता आपण तीस सेकंद वेट करूया. ज्या वेळेला तुम्हाला वाटेल की भाजी अशी मस्तपैकी आ-, त्याच्यातलं पाणी आटलं आहे, तेल बाहेर आलं आहे आणि व्यवस्थित जो मसाला आहे तो असा छानपैकी व्यवस्थित कोट झाला आहे, बटाटा पण शिजला आहे, त्या क्षणी आपण समजावं की आपली भाजी बऱ्यापैकी आता रेडी झालेली आहे. आता घालूया मस्तपैकी कोथिंबीर. मस्तपैकी मिक्स करून घेऊ आपण परत एकदा.
आज आपण बघितली बटाट्याची एक वेगळ्या स्टाईलची भाजी. ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करून पहा. हा माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू नेक्स्ट एपिसोडमध्ये. Till then, bye bye.